नमस्कार, मी prashant kadam. राज्यात निवडणूक महानगरपालिकेची चालू आहे, पण अंबरनाथ आणि बदलापूर या दोन ठिकाणावरून गेल्या चोवीस तासात ज्या बातम्या समोर आलेल्या आहेत त्या राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं पण फार महत्त्वाच्या आहेत. अंबरनाथमध्ये शिंदे विरुद्ध भाजप या अंतर्गत राजकारणामध्ये एक प्रचंड मोठा ट्विस्ट आलेला आहे, त्याच्याबद्दल आपण बोलूच. पण बदलापूरमध्ये पण जे घडतंय ते फार भयानक आहे. म्हणजे सत्तेत असलेल्या भाजपला आता या सत्तेचा इतका माज आलेला आहे की ते काहीही करू शकतात. ते अकोटमध्ये एम I am सोबत युती करू शकतात, ते शिंदेंना रोखण्यासाठी काँग्रेससोबत सुद्धा जाऊ शकतात. इतकंच काय, जनतेच्या असंतोषाची कसलीही पर्वा त्यांना नाहीये. म्हणूनच बदलापूरमधलं जे शाळकरी मुलीवरचं अत्याचाराचं प्रकरण होतं, संपूर्ण राज्यभरामध्ये हे प्रकरण गाजलेलं होतं, त्याच प्रकरणातल्या एका सह आरोपीला, ज्याच्यावरती थेट आरोप दाखल झालेला होता चार्जशीटमध्ये, त्या व्यक्तीला तुषार आपटेला भाजपनं बदलापूरमध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून नियुक्त केलेला आहे. म्हणजे याच्यासारखी संतापजनक बातमी दुसरी असू शकत नाही. ज्या बदलापूरमध्ये इतका मोठा असंतोष दिसलेला होता, सुरुवातीला तर त्या शाळेवरती कुठला गुन्हा दाखल होत नव्हता, ती शाळा हा सगळा प्रकार जो आहे तो एकतर सुरुवातीला नाकारतच होती, त्याच्यासाठी एक मोठं आंदोलन बदलापूरकरांना करावं लागलं, रेल रोको झालेला होता आणि त्याच्यानंतर कुठंतरी या सगळ्या प्रकरणाची दखल घ्यावी लागलेली होती. ज्या तुषार आपटेची आपण गोष्ट करतोय ना, तो महाराष्ट्राच्या पोलिसांना सापडला पण नव्हता जवळपास चव्वेचाळीस दिवस. म्हणजे इतक्या गाजलेल्या प्रकरणामधला एक व्यक्ती गायब होतो, तो पोलिसांना सापडत नाही आणि चव्वेचाळीस दिवसानंतर जेव्हा तो सापडतो तेव्हा त्याला पुढच्या दोन दिवसात अठ्ठेचाळीस तासात जामीन देखील मंजूर होतो. आता त्याला वाचवण्यासाठी इतके प्रयत्न का केले जात होते याचं उत्तर आत्ता आपल्याला कळतंय. अवघ्या दोन वर्षामध्ये बदलापूरमध्ये याच व्यक्तीला भाजपनं स्वीकृत नगरसेवक म्हणून नगराध्यक्ष नगरपालिकेमध्ये अगदी सन्मानानं घेतलेलं आहे. म्हणजे एकतर त्या चिमुरडीला न्याय मिळणं बाजूला, लाडकी बहीण योजना म्हणत तुम्ही सांगता की महिलांसाठी आम्ही या योजना आणलेल्या आहेत आणि त्यांच्या मतावरती आम्ही निवडून आलेलो आहोत, पण बदलापूरमधल्या त्या लाडक्या बहिणीला काय न्याय देते आणि तिच्यावर झालेल्या अत्याचाराची एक प्रकारे थट्टा करण्याचं काम भाजप करतंय. आणि किती तिथं माझे स्वीकृत नगरसेवक चार पाचच नेमायचे होते, त्यातही भाजपच्या कोट्यातली दोन तीनच नावं होती. तुम्हाला बदलापूरमध्ये दुसरं तिसरं कुणीच सापडत नाही. तुम्हाला तुषार आपटेच हवा आहे की ज्या तुषार आपटेवरती इतके गंभीर आरोप होते त्याला या सगळ्या प्रकरणामध्ये जाब विचारणं सोडा, काय कारण आहे नेमकं या पाठीमागं? आपटे ही वोट बँक तुम्हाला हवी आहे, त्यांना कुरवाळायचंय म्हणून तुम्ही हे करताय का, हा पण इथं प्रश्न आहे. आणि दुसरीकडे अंबरनाथमध्ये काय चाललंय, म्हणजे अंबरनाथमध्ये खरं तर क्षणाक्षणाला सगळ्या घडामोडी बदलत आहेत. काल परवापर्यंतची बातमी अशी होती की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी भाजप आणि काँग्रेसनं हातमिळवणी केलेली आहे. इथली रचना लक्षात घ्या, साठ नगरसेवक आहेत अंबरनाथमध्ये. तिथं सगळ्यात मोठा पक्ष जो आहे तो खरं तर शिंदेंची शिवसेना आहे, सत्तावीस जागा त्यांना मिळालेल्या. साठ पैकी सत्तावीस म्हणजे बहुमतासाठी चारच कमी आहेत. भाजपच्या जागा किती आहेत? चौदा. किती खाली आहे बघा. पण इथं गंमत काय झाली, इथं नगराध्यक्ष पदामध्ये थेट नगराध्यक्ष निवडणुकीमध्ये भाजपच्या तेजश्री करंगुले या निवडून आलेल्या आहेत, ज्यांनी शिंदेंच्याच शिवसेनेच्या उमेदवारांचा पराभव केला. म्हणजे थेट नगराध्यक्ष भाजपचा आणि बहुमताच्या जवळ शिंदे शिवसेना, अशी परिस्थिती आहे. आता खरं तर नगराध्यक्ष आपला आहे, नगरविकास खातं राज्य सरकार आपलं आहे आणि मित्रपक्षाला सत्ता मिळतीये, एवढी गोष्ट समजून घेऊन भाजपला इथं थोडीशी उदारता दाखवता आली असती, पण ही उदारता दाखवेल तो भाजप कसला. मित्रपक्षाला धडा शिकवण्यासाठी त्यांनी काय केलं, त्यांनी काँग्रेसचे जे बारा लोक होते निवडून आलेले त्यांच्यासोबत हातमिळवणी केली. भाजप आणि काँग्रेस एरवी अशक्य वाटणारी गोष्ट त्यांनी करून दाखवली शिंदेंना रोखण्यासाठी. आता त्याच्यानंतर स्पष्टीकरण बरीच आली. अकोटमध्ये तर यांनी एम I am सोबत युती केलेली होती, म्हणजे जी एकीकडे खान महापौर होईल अशी भीती दाखवायची आणि दुसरीकडे सत्तेसाठी मात्र एम I am सोबत थेट युती करण्याचं काम भाजपनं केलेलं होतं. या सगळ्या प्रकरणाची चर्चा झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की अशी युती होणार नाही, कारवाई केली जाईल म्हणून वगैरे, पण प्रत्यक्षात कारवाई काही झाली नाही. काँग्रेसनं कारवाई केली आपल्या नगरसेवकांवरती निलंबनाची, पण निलंबन झाल्यानंतर हे सगळे नगरसेवक गेले कुठे? भाजपमध्ये. आणि त्यांनी आघाडी म्हणून आपला पाठिंबा कसा एकत्रित आहे हे दाखवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं. पण हा गेम जो आहे तो इथंच थांबला नाही, कारण इथं सगळ्यात मोठा आकडा शिंदेंच्या शिवसेनेचा होता. श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघामधल्या अंबरनाथ आणि बदलापूर या दोन्हीही नगरपरिषदा आहेत आणि या दोनही ठिकाणी नगराध्यक्ष थेट भाजपचा आलेला आहे, पण तरीसुद्धा हे कुरघोडीचं राजकारण जे आहे ते दोघांमध्ये चालू आहे. श्रीकांत शिंदे एवढ्यावर थांबले नाहीत. श्रीकांत शिंदेने काय केलं, जे चार नगरसेवक अजित पवारांचे यांच्यासोबत गेलेले होते त्यांना आपल्या बाजूला वळवलं. एक अपक्ष सोबत होता, सत्तावीस अधिक एक अठ्ठावीस अधिक एक चार, बत्तीसचा आकडा आपल्याकडं आणून ठेवला आणि आता बत्तीस नगरसेवकांच्या पाठिंब्याचं पत्र जे आहे ते त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. म्हणजे साठ पैकी एकतीस बहुमताचा आकडा आहे, बत्तीस त्यांनी आपली बॉडी जी आहे ती बत्तीसची आहे असा दावा करत पत्र लिहिलेलं आहे. आता हे सगळं राजकारण जे आहे ते केवळ कशासाठी चाललंय बघा. नगराध्यक्ष तर थेट निवडला गेलाय, उपमहापौर, उपनगराध्यक्ष, त्याच्यानंतर वेगवेगळ्या समित्यांचे चेअरमन, स्थायी स्थायी समिती सगळ्यात महत्त्वाची असते, या गोष्टीसाठी हे सगळं राजकारण चालू आहे. आता शिंदेंच्या नगरसेवक, शिंदेंनी काय केलंय, अजित पवारांचे जे सगळे नगरसेवक आहेत आणि आपले नगरसेवक यांना एका बसमध्ये बसवून अज्ञात स्थळी रवाना केलेलं आहे, जेणेकरून यांच्यातलं आता कोणीही फुटू नये. पण गंमत काय बघा, भाजप काँग्रेससोबत गेली, याच्यामुळं त्यांची बदनामी झाली. काँग्रेससोबत सुद्धा तुम्ही जाऊ शकता हे थेट या उदाहरणामधून तुम्ही दाखवून दिलं. आणि दुसरीकडे काँग्रेसची संख्या बारा होती तिकडे भाजपसोबत, त्यामुळं अजित पवारांच्या त्या चार लोकांचं महत्त्व तुलनेनं तिकडं कमी होतं. शिंदेंना फक्त चारच लोकांची गरज होती, त्यामुळे त्यांनी या चार लोकांना कदाचित जास्त मोठी आमिष दाखवली असतील, त्यामुळं ते चार नगरसेवक त्या गर्दीमध्ये थांबण्यापेक्षा इकडं आले की जेणेकरून इकडं आपला फायदा जास्त होईल. आता त्यांच्यासाठी काय बोली लागली असेल आणि ते पैसे शेवटी तुमच्या माझ्या जनतेच्याच कुठंतरी खर्चातनं निघणार आहेत, ही गोष्ट काही वेगळी सांगायला नको. पण हे असं राजकारण सगळं अंबरनाथमध्ये घडतंय आणि ते केवळ ज्या नगरपालिकेचं बजेट काही शेकोटी असेल तिथं एवढी सगळी मारामार चालू आहे.
नहीं नहीं, देखो, भारतीय जनता पार्टी ये डबल स्टैंडर्ड पार्टी है. भारतीय जनता पार्टी ने मीरा भाईंदर में एम I am के साथ अलायंस किया और भारतीय जनता पार्टी ने अंबरनाथ में कांग्रेस के साथ अलायंस किया. अंबरनाथ में मोदी जी का नारा क्या है? कांग्रेस मुक्त भारत करूंगा. और महाराष्ट्र में बी जे पी वाले कांग्रेस के साथ अलायंस कर रहे हैं. तो मैंने कहा ना, ये दो मुंह वाले डबल स्टैंडर्ड लोग हैं, उनके ऊपर विश्वास मत रखो. अब उनके पार्टी में अजित पवार है. अजित पवार वीर सावरकर के विचारों को नहीं मानते, खुलेआम बोले, फिर भी उनके सरकार में है. लेकिन सावरकर के बारे में ज्ञान किसको देंगे? तो शिवसेना को देंगे और किसी और को देंगे. लेकिन वीर सावरकर को नहीं मानने वाले अजित पवार आपके पार, आपके साथ सरकार में बैठे हैं, निकाल दो उनको सरकार से. अगर सावरकर के ऊपर इतना ही प्यार आपका है, हाँ, तो उनको सरकार से निकाल दीजिए.
अंबरनाथ आणि बदलापूर दोन्हीही श्रीकांत शिंदेंच्या लोकसभा मतदारसंघातल्या नगरपालिका आहेत आणि तिथं ही सगळी घटना घडते आहे. आता भाजपला एक प्रकारे जर तुम्ही काँग्रेससोबत जाऊ शकता तर आम्ही तर आमच्या मित्रपक्ष म्हणजे सत्तेत असलेल्या महायुतीतल्याच एका पक्षासोबत गेलेलो आहे, हा युक्तिवाद श्रीकांत शिंदे नक्कीच करू शकतात. जी गोष्ट भाजपनं केलेली आहे त्याला तोडीस तोड प्रत्युत्तर त्यांनी दिलं हे पण आपण म्हणू शकतो. पण भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि श्रीकांत शिंदे यांच्यातलं हे युद्ध आहे आणि त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी घडत आहेत.
आता बदलापूरमधला प्रकार तर किती भयानक आहे बघा, की बदलापूरमध्ये सुद्धा थेट नगराध्यक्ष भाजपचा निवडून आलेला आहे, पण याच पट्ट्यामध्ये ही सगळी नगरसेवकांची पळवापळवी सुरू झालेली होती, जिथून प्रकरण कॅबिनेटमधल्या बहिष्कारापर्यंत पोहोचलेलं होतं. आणि त्या बदलापूरमध्ये तुषार आपटे जो सह आरोपी आहे त्याला स्वीकृत नगरसेवक म्हणून भाजपनं घेतलेलं आहे. म्हणजे जनता म्हणून तुमच्या मनामध्ये जो असंतोष आहे, तुम्हाला जे मुद्दे महत्त्वाचे वाटतात त्याची कसलीही फिकीर भाजपला आता उरलेली नाहीये. आणि आम्हाला जे वाटेल ते आम्ही करू, सत्तेसाठी आम्हाला सगळे चालतात, हेच भाजप पुन्हा पुन्हा दाखवून देत आहे. आणि त्यामुळं आजच्या दिवसातली ही अत्यंत अस्वस्थ करणारी बातमी आहे की बदलापूरचं प्रकरण, की जे लैंगिक अत्याचाराचं प्रकरण राज्यभर गाजलेलं होतं, जनता सगळी रस्त्यावरती आलेली होती, त्या प्रकरणामधला हा न्याय शेवटी भाजपनं करून दाखवलेला आहे. आपटेला तर स्वीकृत नगरसेवक पदाचं बक्षीस देखील मिळालं, याच्यामध्ये सुद्धा एक वेगळं जातीय राजकारण दडलेलं आहे, त्याच्याबद्दल तर न बोललेलंच बरं. त्यामुळं हे केवळ आणि केवळ सत्तेची मस्ती असल्याशिवाय होऊ शकत नाही, जी भाजपला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये चढलेली आहे. आणि दुसरीकडे गणेश नाईक नवी मुंबईमध्ये विधानं करतायत की शिंदेंना मी धडा शिकवेन, भाजपनं मला फक्त आदेश द्यावा, त्यांना त्यांचा टांगा पलटी करून घोडा फरार करण्याची ताकद माझ्याकडे आहे वगैरे वगैरे. आणि नवी मुंबईच मध्येच एक गोष्ट मात्र अशी घडली आहे, म्हणजे ह्या संपूर्ण महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठेच कोर्टानं तातडीनं दखल घेतलेली नाहीये. केवळ एका ठिकाणी कोर्टानं तातडीनं दखल घेतली आहे, ती आहे भाजपच्या उमेदवाराबद्दल, ज्याचा फॉर्म बाद झालेला होता तो आता वैध ठरलेला आहे. म्हणजे आपल्या कोर्टांना सुद्धा मानलं पाहिजे की बाकीच्या ठिकाणी जिथं इतके प्रश्न आहेत, धमक्यांचे प्रश्न आहेत, आमिषांचे प्रश्न आहेत, तिथं कुठलीही दखल नाही, आणि जिथं भाजपचा उमेदवार होता त्याचा काहीतरी प्रश्न होता तिथं मात्र कोर्टानं खूप तातडीनं निर्णय दिला आहे. त्यामुळे या दोन तीन घटना आज सकाळी सकाळी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अस्वस्थ करणाऱ्या सगळ्या बातम्या आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.